आमचा तो प्रयत्न फेटाळला आज एवढं वर्ष सत्तेत पण ना सेंट्रल गव्हर्नमेंट ना स्टेट गव्हर्नमेंट कडून एकदा पण कामगार कल्याण का मंडळाचा उल्लेख होत नाही विडी कामगार विडी कामगार अस्तित्वातच नाही एकदा पण पार्लमेंट मध्ये त्यांचा उल्लेख होताना मला दिसत नाही किंवा विधी मंडळात होताना दिसत नाही रेडिमेट आपण पण प्रश्न टेक्स्टाईलची असतील जी असतील प्रो चायना पॉलिसी जी गव्हर्नमेंटची झाली आहे ज्याच्यामुळे आपला टेक्स्टाईल मार खातो खर तर सगळीकडे एजंटाच आहेत काल दर वाढ झाली आहे आणि सोयाबीन एवढं मोठं प्रोडक्शन झालं तरी दर वाढ झाली आहे ह्यासाठी शासन शा, कारणीभूत आहे कारण का त्यांचा एक एजंट म्हणजे अदानी त्यांना फायदा होण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम हे बीजेपी सरकार देत आहे महेशांना तुम्ही म्हणालात की आपल्या समाजाचा एक आमदार खासदार झाला पाहिजे तर मला थोडस तिथे तुम्हाला काउंटर करायचं आहे कारण का समाजाचीच लोक समाजाचे प्रश्न मांडतात असं नाही ना आहे आदरणीय शिंदे साहेबांनी टेक्स्टाईल पॉलिसी एवढी मोठ्या प्रमाणात या सोलापुरात आणली टेक्स्टाईल पॅकेज आणलं तुम्ही मला प्रमाणात आशीर्वाद दिला पंधरा वर्ष तुमचं नेतृत्व करायची संधी दिली आणि मला तुमची सेवा करण्याची संधी दिली मिळाली यंत्रमा कामगार डीडी कामगारांबद्दल मी प्रश्न मांडू शकते पण समाजाचं प्रतिनिधित्व लोकसभेत आणि विधानसभेत वाढायला पाहिजे या मताची मी आहे शंभर टक्के तर समाजाला ताकद मिळते पण जेव्हा प्रश्न मांडायचा विषय येतो तेव्हा फक्त समाजाची लोकं मानतात असं नाही आहे आम्ही पण सक्षम रूपया समाजाचे प्रश्न मानले त्यांचा शेवटी आशीर्वाद तुमचा आहे आणि कधीही काँग्रेसचा असं धोरण नाही आहे की चौकटी एक फक्त समाजापुरती ठराविकच काम करणं किंवा ह्या समाजाने मतं दिले म्हणून त्यांच्याच प्रश्न मांडायचे हेनी नाही दिले म्हणून नाही मांडायचे असं आमचं धोरण माझं का नाही आहे माझी संस्कृती कशी नाही आहे माझ्या वडिलांनी मला ती शिकवण दिली नाही आहे सगळ्यांचे प्रश्न मांडायला जो वंचित आहे जो कष्ट करणारा कामगार आहे त्याचे प्रश्न पहिले मांडण्याची संस्कृती काँग्रेसची आहे संस्कृती माझी आहे तो माझा अधिकार आहे तो माझ्याकडून कोणी खेचून घेऊ घेऊ शकत नाही कारण समाजाचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे मग महापालिका असू दे विधानसभा असू दे किंवा पार्लमेंट पार असू दे पण पर जोपर्यंत समाज एक होत नाही तोपर्यंत हे प्रतिनिधित्व वाढू शकणार नाही कम्प्टर मेंबर तुम्हाला माहिती आहे तुम्ही प्रतिनिधित्व चांगलं पद्धती केलं आहे शेवटचा पॉइंट तुमच्या समोर टाकते आणि मी माझं भाषण संभवते लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आपल्या देशाला खूप मोठी तीर लागली फंगस लागली आपल्या देशाला दृष्ट लागली ध्रुवीकरणची बीजेपी मना ले, मना ले ले, हिंदू मुस्लिमचा वाद बी जे आपल्या देशामध्ये पेटवला जात पात धर्मावर बी जे राजकारण केलं त्या गोष्टीला अनेक जण बळी पडले अनेक जण बळी पडले असं जेव्हा होतं जेव्हा कामाला महत्व न देता आपण धर्माच्या राजकारणामध्ये अडकतो तेव्हा समाजाचं नुकसान झालं महेशांना म्हणाले म्हणाल्याप्रमाणे आपण सगळे हिंदू आहोत आपण सगळे देवधर्म करतो कदाचित मी जास्त करते पूजा पाठ आम्ही सगळे करतो पण धर्माचं राजकारण मी करत नाही समाजाचं राजकारण मी करत नाही धर्माच्या नावावर मी आजपर्यंत मागितले नाही एकेकाळी सर्व धर्म समभावावर मतदान केलंय ह्या वेळेस या समूहाला काय झालं ह्या वेळेस या समाजाला काय झालं हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा तुम्ही कामाला महत्व दिलंय तुम्ही माणसाला महत्व दिलंय तुम्ही कधी कर्मचारता तुम्ही पुढे जायच्या कधी मागे जाताय तुम्ही प्रोग्रेसिव्ह नाही होता तुम्ही मागे जाता आपला देश मागे जात आहे पण ही धोक्याची घंटा आहे ही धोक्याची घंटा आहे आपल्या देशासाठी उद्या काम करणारी लोकच राहणार नाही फक्त ना ना। दंगल पेटवणारी समाजामध्ये तेल निर्माण करणारीच लोक राहतील या देशात आणि मग आपण काय करणार बसूया बोलणं मला खरंच म्हणजे वाट पाहत होती की होती। मी तुमच्यासमोर येऊन कधी बोलू नये आणि तुम्ही माझे आहात याबद्दल वाद नाही आहे मी प्रत्येकाला ओळखते प्रत्येकाने माझ्याकडे येऊन काम करून घेतलं मी गेली नाही मी आली नाही तुमच्या पण कर... जास्त इलेक्शनमध्ये हा माझा इलेक्शनचा विषय नाही आहे मी मी निवडून आले माझ्या इलेक्शनचा विषय नाही आहे मला देशासाठी वाटतं मला या मातृभूमीसाठी कारण या मातृभूमीचे तुकडे करायलाही भाजप सरकार पाहिजे आज मुद्द्यावर

विमानसेवाचा एक सेवेचा एक पण उल्लेख केला नाहीये कोणत्याही कंपनीशी अजूनही गव्हर्नमेंट बोलली नाहीये हे फक्त इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला गेम काही नाही आहे इलेक्शनच्या ऐन तोंडावरची घोषणाबाजी चालू आहे विमानसेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचा आयटी पार्क होणार नाही आणि विमान सेवा अजूनही सुरू झाली ना। नाही आणि म्हणून मला द्वेष आहे म्हणून मला वाईट वाटत की बीजेपी आपल्या देशाला आपल्या लोकांना कशी फसवते ही वेळ आहे ही वेळ आहे की देशाचा विचार करा इलेक्शनच्या ऐंकांवर यांची घोषणाबाजी चालू आहे विमान सेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचा आय पी पार्क होणार नाही आणि विमानसेवा अजूनही सुरू झाली नाही आणि म्हणून मला द्वेष आहे म्हणून मला वाईट वाटत की बीजेपी आपल्या देशाला आपल्या लोकांना कशी फसवते ही वेळ आहे ही वेळ आहे की देशाचा विचार करा कोणत्याही प्रकारची कट्टरता हा अतिरेकच असतो लक्षात घ्या मग ती कोणत्याही समाजात असू दे कोणत्याही प्रकारची कट्टरता आपल्या देशाला ही हानिकारकच असते ही लक्षात घ्या आपल्या देशामध्ये कधीही कट्टरता नव्हती आपल्या देशाचं फॅब्रिक तुमच्या अंगात जो डीएनए आहे ना तो सर्व धर्म समभावचा आहे आधीपासून तुम्ही सर्व धर्म समभावला मतदान केलं आहे पण ही दी बी जे पी तो डीएनए बिघडवायचा प्रयत्न करते काम केली नाही म्हणून लोकांमध्ये भेदभाव निर्माण करून मतं मागा तुम्ही बघा त्यांची भाषणा माझ्या इलेक्शन लोकसभेच्या इलेक्शन मध्ये कुठून कुठून लोक आली आणि सोलापुरात फक्त दंगली पसरवायचा प्रयत्न केला अशी भाषणं असतात अहो लोकसभा आहे ती ते ती लोकसभा ते एवढं पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं तुम्ही कामाबद्दल बोला विकासाबद्दल बोला आमच्या कामगारांबद्दल बोला आमच्या विधी उद्योगाबद्दल बोला कोणीच काही बोलले नाही पंतप्रधान म्हणाले की आम्ही येऊ इ यंत्रमागाना पुलिसांचे युनिफॉर्म देऊ यंत्रमाग हे टावेल आणि चाचणी पोलिसांचे युनिफॉर्म रेडीमेड गारमेंट कोणतेही एक दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलं नाही हात जोडून विनंती करते सोलापूर साठी आणि या देशासाठी आणि समाजासाठी आम्ही लढू आम्ही ज्ञान देतो आम्ही रस्त्यावर समाजासाठी आणि करते कळकळीने मी कर कर। काम करत असते पकडा आम्हाला काम करा नाही केला तर पण एकत्र राहून या सोलापूरला ह्या यंत्रणा काम कारखान्यांना या बी कारखाना कामगारांना वाचवायचं असेल तर एकत्र येऊन या ध्रुवीकरणाच्या रोगाला बळी पडू नका एकत्र एक येऊन सर्व धर्म समभाव लोकशाही आणि संविधानाला टिकवा हे लक्षात ठेवा की देश सर्वश्रेष्ठ असतं मातृभूमी सर्वश्रेष्ठ असते मातृभूमीचे तुकडे करायला कोणालाही अधिकार आहे आणि म्हणून हात जोडून विनंती करते कामाला कार्याला महत्व द्या काम करणाऱ्या कार्य करायला लोकांना विसरू नका तर समाज पुढे जाईल तरच समाजातली लोक पुढे येतील कारण का समाजामध्ये पण अनेक अशी लोकांची नाचरंग दिवस कष्ट करून समाजाला पुढे नेतात पण युट्यूब आणि व्हॉट्सअपवर कधी येत नाही महेशांना तुम्ही मला विचारलं तर युट्यूब आणि व्हॉट्सअपवर येणारी लोकं आहेत जे ट्रोलिंग करतात जे पोस्ट टाकतात आता धक्का बसायचा नाही कोणीही चुकीची पोस्ट कोणत्याही समाजाबद्दल कोणीही काही टाकलं देशाच्या विरोधात दंगल पेटवायची पोस्ट टाकली तर पोलिसाला कंप्लेंट करायला पाहिजे मग बघूया कसे टाकतं मी केले अहो फक्त स्वतःवर स्वतःवर जर हल्ला झाला तरच करायची का पोलिसावर कंप्लेंट देशावर जर हल्ला होत असेल तर नाही करायची का आणि करायलाच पाहिजे जर खोटं कोणी पसरवत असेल तर कारण का सगळे बिनकामाची लोक व्हॉट्सअपवर असतात जे तळ्या वेळापी असतात ना तुम्ही बघा कोणताही कामगार कधी व्हॉट्सअपवर आहे का बीडी कामगारांमध्ये जाऊन बघा फोनमध्ये कधी व्हॉट्सअप त्यांच्याकडे तो स्मार्टफोन नसतोच ते कष्ट करणारे लोक असतात आणि म्हणून ही प्रथा ही परंपरा जी आता ही बी जे पीने ते निर्माण केला ही तोडायला पाहिजे तुम्ही तोडू शकता तर समाज पुढे जाईल तर उद्योग पुढे जातील मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासोबत आहे कामगारांसोबत आहे कधी दिसू नये तुमची तुमचं आणि माझं नातं ज्या दिवशी तुम्ही मला आमदार म्हणून निवडून आणलं त्या दिवसापासून आमदाराने मतदानाचं राहिलं नाही ना। मुलीचं आणि वडिलांचं आईचं आणि मुलीचं नातं राहिलं आणि ते कोणीही असं सहजासहजी येऊन धर्म जातपात वापरून तोडू शकणार नाही मी तोडू देणार नाही तुमचे ऋण आहेत माझ्यावर मी ऋण खेळायचे असतील तर सगळी कामं मी करून दाखवीन फक्त तुमची साथ हवी आशीर्वाद हवा एवढंच या ठिकाणी सांगते आणि माझं लांबलेलं भाषण माझ्या मनातलं मला बोलायचं होतं की आपण ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते येणाऱ्या नवरात्री आणि रक्कम माझ्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते महेशांना पुन्हा तुमचे मनापासून अभिनंदन करते येणाऱ्या इलेक्शनसाठी एक बहिणीच्या नात्याने मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र